निवडणुकीपुर्व खोपोली पोलिसांचा कडक बंदोबस्त, पोलीस निरीक्षक सचिन हिरेंची शहरातील सर्व प्रभागांना भेट, रूट मार्चद्वारे निवडणूक यंत्रणेची सखोल पाहणी. खोपोली नगर परिषदेची निवडणूक शांततामय, पारदर्शक आणि गैरप्रकारमुक्त पार पाडण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस प्रशासन निवडणुकीत अधिक कठोर आणि सक्रिय भूमिकेत उतरले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल आणि खोपोली पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी शहरातील सर्व प्रभागांना भेट देत निवडणूक यंत्रणेची सखोल पाहणी केली. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल यांनी कायदा आणि सुव्यवस्था भंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. निपक्ष, निर्भय आणि दबावमुक्त निवडणूक पोलीस प्रशासनाचा स्पष्ट हेतू असून कोणत्याही प्रकारची अनुचित हालचाल सहन केली जाणार नाही, असा इशारा यावेळी नेहुल यांनी दिला. विशेष दक्षता, वाढीव गस्त आणि संशयितांवर बारकाईने नजर ठेवण्याचे आदेशही संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्व मतदान केंद्राची प्रत्यक्ष पाहणी करून सुरक्षेतील त्रुटी तातडीने दूर करण्याचे निर्देश डॉक्टर विशाल नेहुल यांनी दिले. मतदान केंद्राची रचना, सीसीटीव्ही नियंत्रण, पोलीस बंदोबस्त, वाहतूक व्यवस्थापन, असामाजिक घटकांवरील कारवाई, निवडणूक पूर्व आणि निवडणुकीनंतर ईव्हीएम मशीनची सुरक्षा यांचा आढावा यावेळी घेण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनानुसार खोपोली पोलिसांनी दंगा काबू योजना राबवली असून रूट मार्च काढून निवडणूकपूर्व वातावरणात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सज्ज असल्याचे खोपोली पोलिसांनी स्पष्ट केले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.